आता आपण कोणता फॉर्म्युला काउंट करतो तर डेट अँड टाइम, बरोबर ना. डेट अँड टाइमचे अलग अलग सिंटॅक्स बघतोय, हां दाखवतोय. आता आपण आजची डेट बघायची. सर्वात प्रथम काय बघतोय आपण, नाव फॉर्म्युला. नाव म्हणजे काय, तर आज किती डेट आहे, टायमिंग कोणता आहे आपल्याला, बरोबर आहे ना. मग आज किती तारीख आहे, दोन फेब्रुवारी दोन हजार पंधरा आणि चार वाजून पाच मिनटं झाली, बरोबर संध्याकाळची. मग अशा वेळी काय लिहू शकतो आपण, इक्वल टू now formula लिहायचं. काय लिहिणार, equal to now bracket open bracket close आणि नंतर एंटर बटन दाबायचं आहे. बघा दाखवतो तारीख, बरोबर ना, दोन महिना म्हणजे फेब्रुवारी मंथ एक तारीख आणि दोन हजार पंधरा आणि सोळा वाजून पाच मिनटं झाली. दाखवतो इथे टायमिंग आजचीच. आता या टायमिंगनुसार आपण डेट काढायला जातोय. मग डेटसाठी काय लिहितो बघा, इक्वल टू डेट. बघा जरा डेट येते का जरा पहिले आपण बघूया. आता ज्यावेळी डेट काढायला जातोय त्यावेळी काय विचारतोय पहिला की इयर विचारतोय किती आहे, मंथ आणखी डेट विचारतोय, बरोबर. मग इयर डेट मंथ आहे का आपल्याकडे, नाही आहे. मग आपण प्रथम काय करायचं आहे ते इयर काढून घ्यायचं त्याचं. म्हणजे ह्या सेलमधलं जी डेट आहे त्या डेटमध्ये सध्या कोणतं इयर चालू आहे, तर कोणतं इयर चालू आहे दोन हजार पंधरा, बरोबर. मग ह्या सेलमधून आपण इयर काढू शकतो. कसं काढणार आहे, तर equal to Y E A R नंतर ब्रॅकेट ओपन करायचं आहे, बरोबर. नंतर तो सिरियल नंबर विचारतोय. मग सिरियल नंबरमध्ये काय घ्यायचं आपण, ही सेल घ्यायची आहे. तर ह्या सेलमधून आपल्याला इयर अलग करायचं आहे, ब्रॅकेट ओपन करायचं, नंतर एंटर बटन दाबायचं आहे. दाखवतो दोन हजार पंधरा, बरोबर आहे. हा टायमिंग बघा, टायमिंग चेंज होत होता, बरोबर. मग असे दोन पंधरा होता ना, आता सो सोळा पाच होते, सॉरी सोळा वाजून पाच मिनटं होते, आता सहा मिनटं झालेले आहेत. आता मंथ काढायचं आहे, तर मंथ कोणता येणार आहे यातला, तर फेब्रुवारी मंथ आहे. मग कसं काढणार, इक्वल टू मंथ, बरोबर ना. काय दिलं आहे, return the month a number from January to December, म्हणजे वन टू ट्वेल्वमध्ये दाखवतो ना. ब्रॅकेट ओपन करतो आता. आता सिरियल नंबर काय घेणार आपण, ही सेल घेणार आहे, नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे, हॅलो, नंतर एंटर बटन दाबायचं आहे. बघा दाखवते सेकंड मंथ. आता डे, डे म्हणजे तारीख कोणती आहे आजची, बरोबर ना. आता काय करणार, इक्वल टू डे, नंतर ब्रॅकेट ओपन करणार आणि कोणता सिरियल नंबर घेणार, हा सिरियल नंबर. म्हणजे ह्या डेट वाईज आपल्याला अलग अलग पाहिजे की त्याची तारीख किती आहे, महिना कोणता आहे, बरोबर ना, इयर कोणता आहे. दाखवतो एक तारीख, समजतंय. आता इथे आपण सेपरेट सेपरेट काढले, बरोबर ना. डेट इयर अलग काढलाय, मंथ अलग काढलाय, आणखीन डे अलग काढलाय. आता यांचं सर्वांचं कॉम्बिनेशन करून आपण डेट तयार करू शकतो एक. मग कशी काढणार, इक्वल टू डेट लिहिणार फॉर्म्युला, नंतर ब्रॅकेट ओपन, हॅलो. आता पहिला काय विचारतोय, इयर विचारतोय. इयर काय घेणार आपण, हे वाला इयर सिलेक्ट करतोय, बरोबर आहे. नंतर कॉमा देतोय, नंतर काय विचारतोय मंथ, मंथसाठी हा वाला मंथ सिलेक्ट करतोय, अगेन कॉमा देतोय, नंतर काय विचारतोय डे, डे म्हणजे ही वाली सेल सिलेक्ट करतोय आपण. आता या तिघांची म्हणून काय बनणार, एक तारीख बनणार आहे, बरोबर ना. नंतर एंटर बटन दाबायचं आहे, बघा आली, बरोबर ना? समजतंय? आपण इथून कस्टमचा नंबर फॉर्मॅट आपण चेंज करू शकतो, अलग अलग पाहिजे असेल तो. समजतंय? आता असं आपण टाइम फॉर्म्युला बनवायचा, पण टाइमसाठी काय लागणार आपल्याला की अवर किती आहेत, बरोबर? H O U R. मग कसं करणार? Equal to hour bracket open. Serial नंबरसाठी काय घेणार आपण? इथून घेणार आहे अवर, बरोबर? ही सिरियल नंबर सिलेक्ट करतोय, ब्रॅकेट ओपन, आणखीन दाखवतोय सोळा तास झालेले आहेत, बरोबर ना? किती तास झालेत? सोळा म्हणजे संध्याकाळी चार वाजलेत ना. नंतर काय दाखवतो? मिनिट. आता मिनिट आठ मिनिट आहेत ना, तर मिनिट प्रत्येक वेळी चेंज होत राहणार. हा, इक्वल टू काय घेतो आपण? मिनिट ब्रॅकेट ओपन, कोणती सिरियल नंबर घेतली? समजा ही वाली सिरियल नंबर घेतले, नंतर एंटर केलं, दाखवतो आठ मिनिटं. आणखीन सेकंद. आता इक्वल इक्वल टू काय घेतोय? सेकंद किती आहे दाखवतोय, बरोबर आहे ना? इथून या सेलवरती क्लिक करायचं आहे, नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. समजतं? इथून एंटर बटन दाबायचं आहे. हॅलो, सेकंद असे कंटिन्यू चेंज नाही दाखवणार हा, समजलं एवढं? आता ह्या तीन our minute आणखीन सेकंद, बरोबर? आपण याच्यातून अलग अलग केले ना की त्याचे मिनिट किती आहेत, सेकंद किती आहेत, आणखीन अवर किती आहे. तर या तिघांचं आता कॉम्बिनेशन करून काय करायचं आपल्याला? टाइम काढायचा आहे. मग कसं टाइम काढणार? इक्वल टू काय लिहितोय? Time bracket open. पहिले काय दाखवतोय? अवर. अवर किती घेणार आपण? सोळा तास आहेत ना, इथे क्लिक करतोय, नंतर कॉमा द्यायचा आहे, नंतर काय होतं? मिनिट. मिनिट किती झालेत? नऊ मिनिट झालेत, बरोबर ना? आणि पुन्हा कॉमा देऊन काय घ्यायचं आहे? सेकंद घ्यायचा, म्हणजे ह्या सेकंदवरती क्लिक करायचं आहे. हॅलो, नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. समजतंय? मग यांच्याशी मिळून काय करून आपल्याला दाखवणार, तर किती टाइम झाला तो टायमिंग दाखवणार आहे आपल्याला. नंतर एंटर बटन दाबायचं एकदा. बघा दाखवतोय चार वाजून दहा मिनिटं झालेत, बरोबर ना? सोळा घेतलं होतं म्हणून काय घेतलं, चार वाजून दहा मिनिट दाखवतो. इथून कस्टम फॉर्मॅट आपण चेंज करू शकतो, बरोबर? जो फॉर्मॅट पाहिजे आपण घेऊ शकतो. कळालं इथून की इयर, मंथ आणखीन डे कसं काढायचं आहे. तसं आपण काय बघितलं, our, minute आणखीन सेकंद. नंतर या दोघांचा उपयोग करून काय केली की डेट केली आणखीन टाइम कॅल्क्युलेशन केलंय. समजतंय? जमेल असं कॅल्क्युलेट करायला?